आला स्कूलमधून.
यायला.
आता त्याचे स्पोर्ट्स चालू आहेत ना?
हा, तर आम्ही मोठ्या स्कूलला जातो.
मोठ्या स्कूलमध्ये जातो. अच्छा.
आणि हे तुमचे आईने आहे ना मला चीज बॉल पण नाही बनवून ठेवले.
अगं बाई, आता ह्याच्या आईने चीज बॉल पण नाही बनवून ठेवले. काय करायचं सांगा बघू. नमस्कार. कालपासून चाललंय त्याचं चीज बॉल बनव, चीज बॉल बनव. आज काय ऐकायलाच तयार नाही. पण अगदी चीज बॉल म्हणजे आपलं कॉर्नफ्लॉवर, मैदा वगैरे काही नाही आहे. मी अगदी पौष्टिक चीज बॉल त्याला देणार आहे. हे घेतलं आहे शिंगाड्याचं पीठ आणि राजगिऱ्याचं पीठ. हे दोन पीठं इतकी पौष्टिक आहेत ना, राजगिरा पण आणि शिंगाडा पण. शिंगाड्याचं पीठ कमी मिळतं, मग त्या जागेवर तुम्ही वरीचं पीठ घेतलं तरी चालेल किंवा मग तिथे मैदा वापरलात तरी चालेल. पण थोडं शिंगाड्याचं किंवा नुसतं तुम्ही राजगिऱ्याचं पीठ घेतलं तरी चालेल. आणि ही पीठं एवढी चवीची आहेत ना की खूपच छान. असंच तो इतर सगळ्या वस्तू खाताना त्याला सॉस लागतो, पण असे जर बनवले ना तर तो अगदी सॉस नाही काय नाही, एक टूथपिक घेतो, टूथपिक आणि त्याला लावून ते चीज बॉल खातो. आता आल्यापासून तेच चालू आहे. मी पटपट ती दोन पीठं काढली, हे दोन बटाटे किसून घेतले आणि आता मुलांसाठी बनवायचं आहे आपल्याला. तर चिली फ्लेक्स टाकते आहे, थोडा टाका, त्या ती मुलं खात असतील. आणि हे असं काय असलं तर थोडं तिखट असलं तरी मुलं खातात. तुमच्याकडे तिखट आपलं ठेवणीतलं तिखट घातलं तरी चालेल. आता हे ऑरेगॅनो आहे, हे आपलं बॉटल पण आहे आपल्याकडे. आणि असं आपलं पिझ्झाबरोबर पाकिट येतं तेही असलं, त्यातलंही एक दोन पाकिटं टाकलीत तरी चालतील. थोडं थोडंसं असतं त्या पाकिटमध्ये. मी ऑर्गॅनो असंच टाकले. शिवाय आपण आता चिली फ्लेक्स टाकलं आणि आता बाकी याच्यात काही टाकायची गरज नाही. मुलांना हे ह्याच चवी आवडतात, त्यामुळे काही टाकायची गरज नाही. नाही तर कोथिंबीर घाला बारीक करून. म्हणजे जर तुम्हाला हे सगळं नसेल टाकायचं तर एखाद मिरची, कोथिंबीर असं बारीक कुटून किंवा मिक्सीला लावून ती घ्यायची तरी हरकत नाही आहे. आणि मीठ घालायचं. याच्यावरती थोडंसं बटर घातलं तरी चालेल, त्यानेही टेस्ट चांगली येते. मुलांना हेल्दीसाठी थोडं बटर घातलं तरी हरकत नाही. पण आता आपण चीजही घालणार आहोत सगळे आणि ही सगळी पिठं आहेत ना, ही पण पौष्टिक आहेत, त्यामुळे काही गरज नाही काही घालायचं.
आता ही पीठं कशी चिकट नसतात, अशी सरसरीत असतात. बटाट्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं भिजवायचं आणि अगदी म्हणजे झालं थोडासा गोळा भिजत आला, आपल्याला वाटलं थोडंसं लागेल पीठ तर अजून घ्यायचं. कुठलंही सिंगाड्याचं, राजगिऱ्याचं कुठलंही पीठ वाढवलं तरी चालेल. आणि मस्त असा गोळा करायचा. अगदीच वाटलं तर अर्धा चमचा पाणी घ्यायचं. जास्तीत जास्त जर आपल्याला पाण्याची गरज लागली तर 1 चमचा लागते, जास्त पाणी घेऊ नका. आता ह्याला काय मैद्यासारखा चिकटपणा एवढा येत नाही. असं जेवढं राहील तेवढं पीठ घ्यायचं. हवं तर थोडं शिंतडल्यासारखं पाणी घेतलं तरी चालेल, नाही तर थोडंसं अगदी हे बघा वाटीत केवढंसं घेतलंय ते काय तेवढं ते लागणारही नाही आहे. आपण बोलले ना अर्धा चमचा अर्धा चमचा असा 1 चमचा पाणी लागलं आपल्याला. ज्या चमच्याने आपण पोहे खातो ना तो. स्कूलमधून तो आला तर म्हटलं नाही मी काही केलंच नाही आहे. तेव्हा तो सांगत होता या तुमच्या आईने ना चीज बॉल बनवलेच नाहीत मला. हे असे तुम्ही पूर्ण असं बनवून चीज घालून रात्रीचे बॉल करून ठेवलेत फ्रीजमध्ये आणि सकाळी उठून हे तळले तर त्यांच्या डब्याचं पण काम होईल, पौष्टिक पण होईल, डब्याचं काम पण होईल. आता काय झालंय, मुलं पौष्टिक खाताना कमी आहेत, त्यामुळे आपण जितकं काय होईल ते पौष्टिक बनवायचा प्रयत्न करायचा. मी पण हे असे उपवासाला बनवले होते एकदा आणि ते त्यांनी चांगले खाल्ले, त्यामुळे मी म्हटलं चला जेव्हा चीज बॉल म्हणतो ना तर मी ह्याच पिठांचे करून देते. असं जरा पाण्याचा हात लावला ना की छान गोळा होतो. आता असे हे चीजचे आपण तुकडे करायचे आणि मग त्या पिठामध्ये अगदी मधी भरायचे. मधीच भरावे लागतात, नाहीतर काय कधी साईडला वगैरे झाले ना की ते तेलामध्ये थोडे फुटून चीज बाहेर येतं तेलामध्ये.
एखादा होतो पण आपण मधी भरायचं आणि वरती राऊंड करायचं. तुम्हाला हवंय चीज जास्त घाला आणि राऊंड गोळा छोटा घ्या, तुम्हाला हवंय तर गोळा मोठा घ्या, चीज कमी घाला, काही करू शकता. यात काय आहे, दोन्ही वस्तू जास्त कमी पोटात गेल्या तरी त्या पौष्टिकच आहेत, मुलांना चांगल्याच आहेत. त्यामुळे जसं हवंय तसं बनवा. असं हे मधोमध घालून वरून पॅकिंग करायचं आणि हळूहळू तेलावरती फ्राय झालं की आतलं चीज मेल्ट होतं. तुम्हाला हवंय तर किसून चीज आतमध्ये घालू शकता. असं झटपट पण आहे, पौष्टिक पण आहे. आपल्याला दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या, पटकन पण झाल्या पाहिजेत, पौष्टिक पण हव्यात. तर असं पटकन पण आणि पौष्टिक पण असं तुम्हाला चीज बॉल दाखवले. मुलं अगदी मस्त खातात, करून बघा. तेल अगदी गरम नाही होऊन द्यायचं, तेल हलकंसं गरम, नाहीतर टाकल्या टाकल्या काय होणार, लगेच ते काळे होतील, करपले जातील. आतलं आपल्याला चीज मेल्ट करायचं आहे, त्यामुळे ते हळूहळू कमी गॅसवरती फ्राय करा. तेल हलकं गरम करा, मीडियम गॅसवरती हळूहळू ते फ्राय करा. टाकल्यावर थोडेसे हलवा, कारण ते असे खाली जर बसले तर एक डाग तयार होतो, म्हणून थोडेसे ते हलवा. आणि नंतर मग थोडे त्यांना सेट होऊ द्या, आजूबाजूने थोडंसं तेल हे करा. ते काही चिटकत वगैरे नाही, सगळं हे असतात, पण काय आहे, खाली जाऊन बसले की मग ते थोडं डाग येतो त्यांना, म्हणून हे असे हलके हलके हलवायचे. असे आपले मस्त चीज बॉल तयार आहेत, पौष्टिक झटपट, लहान मुलांच्या डब्यासाठी म्हणा, त्यांना असंच भूक लागली तर खाण्यासाठी, जसं आपण पिझ्झावरती चीज वगैरे घालून देतो तसं असंही करून दिलं तरी खूप छान आहे. करून बघा. व्हिडिओ कशी वाटली सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्या बरोबर शेअर करत जाईन. तुम्हीही शेअर करा तुम्हाला आवडले तर.
असे छान थोडे पेशन्सनी हलके हलके जसे गुलाबजाम, आता आपल्याला गुलाबजामच वाटतायत ना, असे मस्त झाले आपले बॉल तयार. छान सॉस बरोबर, पण हे इतके छान लागतात ना की सॉस घ्यायची पण गरज नाही लागत. असेच आतमध्ये चीज असल्यावरती चीजला तर अशीच स्वतःची चव आहे. शिवाय वरून ही पीठ आहे चवीची, चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो घातलेला आहे, त्यामुळे आहा मस्तच. मुलंच नाही आपणही आवडीने खातो. आता तुम्हाला सांगते, त्याच्या शाळेतून यायच्या वेळेच्या आधी मी हे करायला घेतले, कारण मला माहिती होतं तो कालपासून बोलतोय म्हणजे आज काही तो ऐकणार नाही. आणि आणखी म्हणजे सांगायचं, तो लग्नात गेला होता तर त्याला तिथे त्याच्या मम्मी म्हणाली चीज बॉल आहे, चीज बॉल घे म्हणून. त्याने ते खाल्लं ना तर ते काही त्याला बरं नाही वाटलं. तर हे आवडीने खातो. असे आपले पौष्टिक झटपट चीज बॉल करून बघा, खाऊन बघा, लाईक करा. नमस्कार.